Kolhapur Loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार जवळपास निश्चित झाला आहे. काँग्रेसकडून शाहू महाराज छत्रपती यांचे नाव निश्चित झाल्याचे समजते. पुढच्या काही दिवसांत त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीकडून प्रचाराचे रणशिंग फुंकण्यात आले आहे. शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ माजी खासदार संभाजीराजे छत्रपती हे देखील मैदानात उतरले आहेत. एकीकडे महाविकास आघाडीच्या गोठात प्रचाराला सुरुवात झाली असून दुसरीकडे महायुतीमध्ये कोल्हापूरच्या जागेवरून पेच कायम आहे. kolhapur loksabha मतदारसंघातील विद्यमान आमदार sanjay mandlik यांच्याबद्दल नाराजीचा सूर असल्याचे सांगितले जाते. मतदारसंघात कमी जनसंपर्क असल्याचे कारण पुढे करत त्यांच्या उमेदवारी बदलाच्या हालचाली सुरू आहेत. मात्र mandlik यांनी आपल्यात उमेदवारीवर दावा ठाम करत प्रचाराला सुरुवात केली आहे. कार्यकर्त्यांनी देखील निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून बैठक घेत उमेदवारी बदलाच्या हालचालींना ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर खासदार sanjay mandlik यांनी आगामी loksabha निवडणुकीत उमेदवारीचा शब्द घेऊनच प्रवेश केल्याचे बोलले जाते. मात्र सध्या उमेदवारी बदलाची कुणकुण लागताच mandlik यांनी दबाव आणत असल्याचे सांगितले जाते. या सर्व घडामोडी कोल्हापूरच्या जागेवरून महायुतीमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. असे असताना दुसरीकडे भाजपचे नेते संग्रामसिंह कुपेकर यांनी उघड उघड mandlik यांना विरोध केला आहे. राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी वारंवार महायुतीतील पक्ष एकत्र असल्याचे दावा करत असले तरी कुपेकर यांनी महायुतीतील वाद चव्हाट्यावर आणला आहे. एकीकडे महायुतीतील वाद चव्हाट्यावर येत असताना दुसरीकडे खासदार mandlik यांच्या उमेदवारीबाबत अनेकांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली आहे. mandlik यांच्याबाबत असलेली नाराजी त्यांनी बोलून दाखवली आहे. त्यामध्ये केवळ आमदार प्रकाश आबिटकर व माजी आमदार चंद्रदीप नरके यांना सोडले तर कोणीही mandlik यांच्या उमेदवारीबाबत उघड उघड भूमिका घेतलेली नाही. तर सीमाभागातील एका नेत्याने मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन mandlik यांच्या उमेदवारीला विरोध केल्याची माहिती आहे. सर्व गोष्टींचा विचार करून महायुतीतील उमेदवार घोषित झाल्यावर तीन पक्ष एकत्र येतील का, याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे विरोध करणाऱ्यांची समजूत नेमकी कशी काढणार, हे मोठे आव्हान महायुतीतील नेत्यांसमोर असणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.